नमस्कार मंडळी, Vispute's Cooking मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खानदेश स्पेशल बिबडी रेसिपी. तर उन्हाळा चालू झालेला आहे, आपण वाळवण बनवत आहोत. तर खानदेशात आवर्जून केली जाणारी ही बिबडी कशी बनवायची ते मी दाखवत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये चार किलो दादर घेतलेली आहे. तर इथे तुम्ही ज्वारी पण वापरू शकतात. तर इकडे खानदेशात ही दादर मिळते, ज्वारीसारखीच असते. तर बघा, ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ज्वारी बुडणार तितपत पाणी टाकून ही भिजवायची आहे. तर आपल्याला ही साधारण चार दिवस भिजवायची आहे आणि रोज हिचं पाणी बदलायचं आहे आपल्याला, जेणेकरून याचा वास वगैरे यायला नको. तर पाणी टाकून घेतलं आणि झाकण लावून आपण हे साईडला ठेवूया. आणि दुसऱ्या दिवशी आपण इथे गहू भिजवणार आहोत. तर मी इथे दोन किलो लोकवन गहू घेतलेले आहे. गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते आपल्याला भिजत ठेवायचे आहे. याचंही आपल्याला पाणी रोज बदलायचं आहे. तर हे आपण तीन दिवस भिजून घेणार आहोत. चौथ्या दिवशी आपण गव्हाचंही पाणी निथळून घ्यायचं आहे आणि जी आपण ज्वारी किंवा दादर भिजवलेली आहे त्याचंही पाणी आपण निथळून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला गिरणीमधून दळून घ्यायचं आहे किंवा घरी मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरमध्येच दळत आहे. मिक्सरच्या भांड्यात हे थोडं थोडं टाकायचं आणि थोडं पाणी टाकून हे फिरून घ्यायचं आहे, खूप बारीक करायचं नाही. तर इथे मी आधी दादर भिजवलेली होती ती दळून घेतलेली आहे. बघा, मस्त असं मोठी पाटी घेतलेली आहे, त्यात पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि हे मिक्स करून एका मोठा पिंप किंवा मोठा डब्बा घ्यायचा, त्यावर अशी पुरणाची गाळण किंवा चाळण असते आपल्याकडे रवा गाळायची, ती ठेवून हे दादरचं आपण गाळून घ्यायचं आहे घाटा. त्यानंतर गहू पण मी असे दळून घेतले, त्यात पण पाणी टाकलं आणि त्याचा कोंडा पिळून घ्यायचा आणि तोही आपल्याला कुरडईच्या चीकप्रमाणे हा चीक काढून घ्यायचा आहे. तर हे सगळं दळून गाळून झालं की त्यानंतर आपल्याला अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून भिजवून घ्यायचे आहे. साधारण आपण हा एक दिवस भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर याचं पाणी निथळून हे दळून घ्यायचं आहे इडलीच्या पिठाप्रमाणे. बघा, मस्त आपलं आता हे पीठ तयार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी, पाचव्या दिवशी किंवा आपण सहाव्या दिवशी पण हे करू शकतो, पण याचं वरचं पाणी रोज बदलायचं आहे. आता ज्या दिवशी आपण हे बिबड्या बनवत आहोत त्यावरचं पाणी काढून घ्यायचं आहे, चीकवरचं, दादरच्या पिठावरचं आणि तांदूळच्या पिठावरचं, आणि हे सगळं मिक्स करून एकजीव करायचं आहे. त्यानंतर मी इथे मसाले घेतलेले आहे. तर मापाच्या एक कपाने मी मीठ घेतलेलं आहे, एक कप, आणि अर्धा अर्धा कप भरून मी सगळं साहित्य घेतलेलं आहे, ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे तर काय काय घेतलेलं आहे. आता इथे आपण चूल मांडूया. चुलीवर आपण जितका आपला घाटा भरलेला आहे ते एका पातेल्यात मोजून घ्यायचं आणि त्याच्यात तीन पट पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. तर आदल्या दिवशी रात्री मी मापाच्या एक कप भरून साबुदाणा भिजून घेतला होता. पाणी उकळलं की त्यामध्ये थोडं तेल टाकायचं, मीठ टाकायचे, यामध्ये साबुदाणा टाकून मिक्स करायचं आणि दुसऱ्या व्यक्तीने हा जो आपला घाटा तयार झाला आहे दादर गव्हाचा तो मिक्स करायचा आणि हळूहळू एकाने टाकायचा आहे आणि दुसऱ्या व्यक्तीने हे मिक्स करत जायचं आहे. तरी अजिबात सोडून द्यायचं नाही, कंटिन्यू आपल्याला हा चाटू यामध्ये फिरवत राहायचा आहे, जेणेकरून गठुळे वगैरे पडणार नाही. आणि आपण साईडला गरम पाणी पण करून ठेवायचं आहे, जसं लागेल त्याप्रमाणे आपण यामध्ये टाकायचं आहे अंदाजाने. तर इथे आपण हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. चुल्याचा जाळ भरपूर असतो आणि इथे आपलं सगळं टोटल सहा ते साडेसहा किलो प्रमाण आहे, त्यामुळे हे कंटिन्यू असं पीठ व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, घेरत राहायचं आहे. तर बघा इथे आम्ही तीन ते चार व्यक्ती आहोत, सगळे मला मदत करत आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आता थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे. तर बघा किती मस्त असा रंग आलेला आहे पांढरा शुभ्र. तर यामध्ये फक्त मीठ टाकून पण करतात काही व्यक्ती, पण आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर इथे आपलं छान असं घेरून झालेलं आहे. हे छान असं शिजलं अर्धा तास की त्यानंतर यामध्ये मसाले टाकायचे आहे, अगोदर टाकायचे नाही. तर इथे मी मापाचा अर्धा कप भरून लसूणची पेस्ट टाकत आहे. त्यानंतर दोन चमचे हिंग टाकत आहे. त्यानंतर मापाचा अर्धा कप भरून धने घेतले होते, ते थोडे जाडसर दळून घेतले आणि ते टाकून घ्यायचे. त्यानंतर अर्धा कप भरून बडीशेप आणि एका व्यक्तीने हे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे छान मिक्स होणार. त्यानंतर मी इथे अर्धा कप जिरं टाकत आहे, ते पण मी थोडंसं हलकं दळून घेतलेलं आहे जाडसर, ते टाकून घ्यायचं. त्यानंतर अर्धा ते एक कप भरून आपण तीळ टाकायचे आहे, तीळ जास्त टाकू शकतो. त्यानंतर इथे आपण हिरव्या मिरच्या ज्या असतात त्या लाल व्हायला आल्या की उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, म्हणजे तिचा पिवळसर रंग येतो. तर ते मी दळून घेतलेलं आहे. तर इथे आपण आपल्या अंदाजाने तिखट टाकायचं आहे. तर मी इथे अर्धा कपलाही कमी घेतलेलं आहे, ते चिली फ्लेक्स म्हणा किंवा काय, किंवा तिखटही तुम्ही थोडंफार टाकू शकतात. ते टाकून थोडं गरम पाणी टाकायचं आणि मिक्स करत हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण पाऊण ते एक तास आपल्याला हे बनवायला लागतो. लो फ्लेमवर शिजवायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला ताट घ्यायचं आहे आणि कापडाचे असे रुमालाचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहे आणि त्याला ओलं करून त्याच्यावर पाणी टाकून हा घाटा टाकायचा आहे आणि हा पसरवायचा आहे. बघा असा गोल आकारात हे आपल्याला थापून घ्यायची आहे ही बिबडी. तर अशा पद्धतीने थापून घ्यायची आणि लगेच आपल्याला ही वाळत टाकायची आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने हे तयार होतात बघा. जास्त व्यक्ती असले की झटपट होतात. तर इथे आमच्या पाच खाटी भरलेल्या आहे बघा. साडी टाकली, त्याच्यावर ह्या बिबड्या टाकून घेतल्या. संध्याकाळी ह्या उलट्या करून घ्यायच्या साड्या, त्यावर पाणी टाकायचं आहे आपल्याला, साड्या चांगल्या ओल्या होतील तोपर्यंत.
आणि हलक्या हाताने आपल्याला ह्यानंतर बिबड्या काढायच्या आहे. एक दोन तीन मिनटं साडी भिजली की बघा बिबडी अगदी अलगद निघून येते. ह्या सगळ्या अशा काढून घ्यायच्या, त्यानंतर थोड्या हवेशीर ठेवायच्या आहे आणि रात्री आपल्याला यावर बेडशीट वगैरे झाकून ठेवायची आहे, जेणेकरून ह्या वाकड्या व्हायला नको. आणि दुसऱ्या दिवशी हे आपल्याला कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या आहे. तर दोन ते तीन दिवस ह्या वाळवून घ्यायच्या आहे. हा बिबडींचा घाटा खायलाही खूप छान लागतो आणि ओल्या बिबड्यासुद्धा खानदेशात आवर्जून खातात. तर हे वाळून घेतलेले आहे बघा मी, मस्त कडकडीत उन्हामध्ये छान वाळलेले आहेत. आता आपण ही बिबडी तळून पण खाऊ शकतो, भाजून खाऊ शकतो किंवा मस्तपैकी ओव्हनमध्येही भाजू शकतो आपण. छान भाजली जाते ही ओव्हनमध्ये पण. गॅसवर जरा पटपट अशी भाजायची असते. तर बघा ह्या मी अशा तुम्हाला भाजून दाखवत आहे बिबड्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.